Western carriers India limited या कंपनीचा IPO गुंतवणुकीसाठी खुला झाला आहे. तर या IPOमध्ये लाँग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करायची का फक्त लिस्टिंग गेनसाठी अर्ज करायचा, हा निर्णय घेण्यासाठी आपल्याला कंपनीच्या संदर्भातल्या तीन अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या जाणून घेणं महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट आहे कंपनीचं बिझनेस मॉडेल. तर कंपनी एक बेसिकली लॉजिस्टिक्स सेगमेंटमध्ये काम करणारी कंपनी आहे. लॉजिस्टिक्स म्हणजे काय की एखाद्या कंपनीला त्यांचा जो काही माल आहे तो कुठून एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी पोहोचवायचा आहे, तर ते लॉजिस्टिक्स आहे. तर लॉजिस्टिक्स पुरवणारी ही कंपनी आहे. लॉजिस्टिक्स पुरवणारी कंपनी असली तरी बेसिकली हा व्यवसाय जो आहे तो हा खूप मोठा भांडवल लागणारा व्यवसाय आहे. कारण का याच्यामध्ये ट्रक असतात किंवा जहाजं असतात किंवा विमानं असतात. तर काही कंपन्या अशा आहेत की जे स्वतःचे ट्रक्स किंवा ह्या गोष्टी सगळ्या स्वतः खरेदी करून मग त्या व्यवसाय करतात. तर या कंपनीच्या बाबतीत तसं नाही आहे. ही ॲसेट लाईट असणारी कंपनी आहे. म्हणजे यांचं बिझनेस मॉडेल आहे ते असं आहे की मोठ्या कंपन्यांकडनं ते ऑर्डर घेतात आणि दुसऱ्या थर्ड पार्टी जे काही ट्रक पुरवणारे आहेत किंवा ट्रान्सपोर्टर आहेत त्यांच्याकडनं सर्व्हिस घेऊन मधलं त्यांचं जे मार्जिन आहे तो त्यांचा प्रॉफिट असतो. कंपनीची खासियत अशी आहे की रोड, रेल्वे, समुद्रमार्ग आणि हवाई जहाज म्हणजे एअर ट्रॅव्हल, तर अशा सगळ्या याच्यामध्ये कंपनी चारही सेगमेंटमध्ये कंपनी काम करते. त्याच्यामुळं काय होतं की एखादी जर मोठी कंपनी आहे की समजा उदाहरणार्थ मुंबईवरनं माल उचलायचा आहे, तो घेऊन जायचा आहे साऊथमध्ये कुठंतरी, तर एक काही मार्ग तो रोड असेल, तिथून पुढं विमान असेल, तिथून पुढं तो समुद्रमार्गे असेल. तर असं चारही सेगमेंटमध्ये काम करत असल्यामुळे रोड, रेल्वे, पाणी आणि हवा, तर हा या कंपनीचा USP आहे. त्यामुळेच कंपनीकडे चांगले नामांकित ग्राहक आहेत. त्याच्यामध्ये टाटा स्टील, हिंदाल्को, जिंदाल, त्याच्यानंतर हिंदुस्तान युनिलिव्हर, टाटा कन्झ्युमर या काही प्रमुख कंपन्या आहेत. या व्यतिरिक्त अनेक कंपन्या या कंपनीच्या ग्राहक आहेत. कंपनीचं बिझनेस मॉडेल हा एक सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा आपण जाणून घेतला. आता IPO संदर्भात काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती पाहिजेत. या IPOसाठी प्राइस बँड जो आहे तो 163 रुपये ते 172 रुपये निश्चित करण्यात आला आहे. 87 शेअर्सचा लॉट आहे, म्हणजे साधारण 14-15 हजार रुपये जो इतर IPOला असतो त्याचप्रमाणे एका लॉटसाठी आपल्याला तेवढी गुंतवणूक करावी लागेल. 13 ते 19 सप्टेंबर असं या IPOसाठी अर्ज करायची मुदत आहे. ॲक्च्युली 18 सप्टेंबर होती, पण आज आता विसर्जनाची सुट्टी असल्यामुळं एक दिवस त्यांनी 18च्या ऐवजी 19 केलं. त्यामुळे सगळ्या पुढचं अलॉटमेंट, रिफंड वगैरे लिस्टिंग सगळं एक एक दिवस पुढं केलं आहे. अलॉटमेंट आपल्याला झाली का नाही ते 20 सप्टेंबरला कळेल. जर अलॉटमेंट झाली असेल तर शेअर्स 23 सप्टेंबरला आपल्या अकाउंटला येतील, डीमॅट अकाउंटला. जर अलॉटमेंट नाही झाली तर 23 सप्टेंबरला पैसे परत बँक अकाउंटला येतील. लिस्टिंग होईल 24 सप्टेंबरला. IPOचा हेतू असा आहे की कंपनीला कर्ज कमी करायचं आहे, त्यासाठी काही पैसे ते वापरणार आहेत. त्याचबरोबर काही जरी ॲसेट लाईट असेल तरी कधी कधी कसं असतं की आपल्याही स्वतःच्या गाड्या पाहिजेत, सगळ्याच थर्ड पार्टीवर जर आपण अवलंबून राहिलो तर मग कस्टमरला ती डिलिव्हरी करता येत नाही. त्याच्यामुळे काही कमर्शियल गाड्या ते स्वतः आता खरेदी करणार आहेत. त्याचबरोबर 20 आणि 40 फुटी मोठे जे कंटेनर असतात तर ते कंटेनर देखील कंपनी या पैशातून खरेदी करणार आहे. आता या IPO संदर्भातला तिसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे कंपनीची आर्थिक कामगिरी. तर मागच्या 3 वर्षातला जर आपण कंपनीचा प्रॉफिट आफ्टर टॅक्स बघितला तर तो 61 कोटी, 72 कोटी आणि 80 कोटी, म्हणजे साधारण 3 वर्षामध्ये 30% हा प्रॉफिट वाढलेला आहे. म्हणजे साधारण 8, 9, 10% वार्षिक याच्यामध्ये ग्रोथ आहे. रिटर्न ऑन इक्विटी साधारण 22.4% म्हणजे चांगला आहे. पोस्ट IPO कंपनीचा जो PE ratio आहे तो साधारण होईल 22, पण कारण का कंपनी कर्ज परतफेडीसाठी काही पैसे वापरणार आहे त्यामुळे अर्निंग्स वाढतील. म्हणजे तसं जर इफेक्टिव्ह PE बघितला तर 20 आहे, जो रिझनेबल आहे. ग्रे मार्केट प्रीमियम जो आहे तो म्हणजे 172 रुपयाच्या इश्यू प्राईसच्या तुलनेत सध्या 56 रुपयाचा ग्रे मार्केट प्रीमियम मिळतो. याचा अर्थ 30 ते 32% लिस्टिंग गेन याच्यामध्ये मिळू शकतो. तर 19 तारखेला शेवटची तारीख आहे अर्ज करायची, तर त्या दिवशी आपण किती ओव्हर सबस्क्राईब होतोय आणि त्या दिवशी GMPचा ट्रेंड काय, म्हणजे 56 रुपयेच राहतोय का कमी कमी होतोय का वाढतोय ते बघून फक्त लिस्टिंग गेनसाठी अर्ज आपण याच्यामध्ये करू शकतो.